नमस्कार मैत्रिणींनो, मी अश्विनी तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. तर आज आपण 2 किलो चिकन बनवणार आहोत. तर चिकन रस्सा आणि चिकन फ्राय बनवतोय. तर इथे सुरुवातीला मी चिकन आणले, ते स्वच्छ धुवून घेतले आणि यानंतर 1 ते 1.5 चमचे हळद टाकलेली आहे. हळद टाकून झाली की लगेच आल्याची पेस्ट घ्यायची आहे. तर रेडीमेड पेस्ट टाकायची, यानंतर मीठ टाका. आता हे आपण शिजायला टाकूयात. तर शिजायला टाकण्यासाठी इथे मी पातेल्यातच टाकते. 2 चमचे तेल टाकले, त्यानंतर 2 मध्यम आकाराचे कांदे कापून घेतलेत. आलं लसूणचे पेस्ट रेडीमेड टाकायचे आहे. आता छान हे भाजलं गेलं की लगेच आपण मिक्स केलेलं चिकन होतं ते यामध्ये टाकूयात. 5 मिनिटं मिक्स करून घेऊयात. लगेच आपण यातला पाण्याचा वापर करायचा नाहीये, तर पाणी नंतर टाकायचे. पाणी इथे मी न टाकता याच्यावरती झाकण झाकते आणि एक 10 मिनिट वाफेवरती सुरुवातीला शिजण्यासाठी ठेवायचे. आता 10 मिनिटं झाले की गरम पाण्याचा वापर करायचे. तर इथे बाजूच्या गॅसवरती मी गरम पाणी केलं होतं ते टाकते. जवळजवळ अर्धा तास तरी आपल्याला हे चिकन शिजण्यासाठी लागेल, कारण चिकनचं प्रमाण आहे भरपूर, त्यामुळे चिकन आपलं हे शिजून झालेलं आहे. आता आपण भाजी करण्यासाठी घेऊया. तर इथे मोठं पातेलं घेतले, यामध्ये 2 चमचे मी तेल टाकलेलं आहे. खडे मसाले टाकायचे आणि आलं लसूण आणि कोथिंबीर याची पेस्ट टाकलेली आहे. सुरुवातीला गरम मसाला आणि मटण मसाला तेलामध्येच मिक्स केलेला आहे. आता हे फक्त खोबऱ्याचं आणि कांद्याचं वाटण टाकले. अंदाजे 1 वाटी खोबरं आणि 4 ते 5 कांदे छान असे भाजून फ्राय करून घेतलेत आणि वाटलेले आहेत. यानंतर हरभऱ्याची डाळ भाजून घेतली आणि तीळ हे दोन्हीचं मिक्स करून टाकलेलं आहे मी वाटून. आता इथे आपल्याला फक्त एका टोमॅटोची प्युरी टाकायची आहे. आता हे सगळं झालं की काश्मीरी पावडर टाकायचे किंवा तुमच्या घरगुती मसाल्यातले काळा मसाला आणि लाल मसाला टाकायचा आहे. तर इथे मी दोन्ही मसाल्यांचा वापर केला आहे आणि थोडीशी हळद टाकायची. तर अंदाजेनुसार आपल्याला हे सर्व मसाले टाकायचे आहेत, कारण तिखटाचं प्रमाण जास्त झाले की भाजी खाल्ली जात नाही, त्यामुळे प्रमाण अगदी परफेक्ट घ्या तुमच्या हाताने आणि मगच मिरची टाका. तर इथे अगदी प्रमाणात मी मिरच्यांचा वापर केला आहे. यानंतर ना आळणी पाणी थोडंसं मी यामध्ये ॲड केले, कारण खाली करपण्याची शक्यता आहे आपल्या या ग्रेव्हीला, त्यामुळे मी टाकलेला आहे. यानंतर फुटाणे डाळ थोडीशी वाटून टाकलेली आहे. आता हे सगळं झाले की याला एक 5 मिनिट छान अशी ग्रेव्ही शिजून द्यायची. सर्वात शेवटी आपण जे अळणी चिकन बनवलं होतं ते सगळं यामध्ये टाकायचे आणि अंदाजे म्हणजेच तुम्हाला जितकं पाणी लागतं भाजीसाठी एवढं पाणी टाकायचं आहे. सर्वात शेवटी मीठ टाका आणि कोथिंबीर टाकून उकळल्यानंतर आपली भाजी बाजूला ठेवून द्या. आता सुकं बनवण्यासाठी इथे मी कढईमध्ये 2 चमचे तेल टाकलेले आहे आणि जे आपण वाटण सगळं मिक्स केलं होतं ना त्यामधील थोडं थोडंसं म्हणजे इथे कांदा, लसूण आणि कोथिंबीर याची पेस्ट टाकलेली आहे. खोबरं आणि कांद्याची सुद्धा आपल्याला थोडीशी पेस्ट टाकायची, कारण आपल्याला सुकं बनवताना जास्त ग्रेव्ही लागत नाही. फक्त कोथिंबीर आणि आलं लसूणमध्ये सुद्धा ही पेस्ट होते, पण थोडीशी अजून टेस्ट वाढवण्यासाठी आपण याचा वापर केला आहे. आता मसाले सगळे आपल्याला मिक्स करायचे आहेत. मसाल्यांमध्ये ना चिकन मसाला, थोडासा मटन मसाला, गोडा मसाला, गरम मसाला या सगळ्या मसाल्यांचा अगदी थोडा थोडासा वापर करायचा आहे आणि आपलं हे चिकन फ्रायसाठी घेतलं होतं अळणी ते यामध्ये मिक्स करायचे आणि छान असं परतायचं आहे. अगदी 1-2 मिनिट आपल्याला परतायचे, जास्त गाळ करायचा नाही आहे. आता भाजी संपूर्ण तयार झाली की कोथिंबीर टाकायची आणि आपली अशा प्रकारे भाजी तयार झाली. चिकनचा रस्सा आणि सुक्कं आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कसं वाटलं मला कमेंट करा.